सीता एक 37 वर्षाची महिला आहे. ती गृहिणी म्हणून काम पाहते. एक दिवस ती फेसबुकवरती सर्फिंग करत असताना तिला एक ॲप डाउनलोड करण्याची ऑफर आली आणि त्याच्यामधून तिला 1 कोटी रुपये देण्याचे आमिष दाखवण्यात आले. याच्यासाठी पहिला तिला 10 रुपये तिला गुंतवायला सांगितले, त्याचा परतावा म्हणून 50 रुपये देण्यात आले. 50 रुपयाचा परत परतावा म्हणून 1000 रुपये देण्यात आले आणि नंतर तिच्याकडून 5000 रुपये घेण्यात आले. त्याचा परतावा ते 50,000 रुपये देणार होते, परंतु ते होते ते 5000 रुपये तिचे सगळेच्या सगळे उडाले आणि तिचे पूर्णपणे वॉलेट होतं ते वॉलेट रिकामं झालं होतं. तर हे एक उदाहरण होतं सीतेचं की आपल्या भारतामध्ये जे वेगवेगळे रमी ॲप्स आहेत, वेगवेगळे जे गेम्स ॲप आहेत, ते कशा रीतीने काम करत आहेत. हे एकमेव असं ॲप आहे का की आपल्या भारतामध्ये चालतं आणि यामध्ये पैसे अशा रीतीने उकळले जातात? तर असं नाही आहे. आपण सर्वजण खूप साऱ्या जाहिराती पाहतो, खूप साऱ्या गेमिंग साईट्स पाहतो की ज्याच्यावरती खेळायला आपल्याला सांगितलं जातं आणि पैसे लावायला सांगितले जातात आणि त्यातून पैशाची लुबाडणूक होत आहे. आता मी ते गोष्ट का सांगत आहे, कशासाठी सांगत आहे, त्यासाठी एक लिंक तुम्हाला खाली मी दाखवणार आहे.
मोबाईलमध्ये जर असे पत्ते खेळलो आपण तर ते जुगार होत नाही, पण हेच पत्ते जर ऑफलाईन खेळलो तर जुगार होते. म्हणजे 1 लाख लोकांवर कारवाई वर्षभरात, ऑफलाईन पत्ते जर खेळले तर कारवाई होतं आणि ऑनलाईन खेळलं तर कारवाई होत नाही. म्हणजे हे असं आहे का मंत्र्याच्या चालकाला 50,000 रुपये महिना, ST चालकाला 12,000, हे अशा प्रकारची विषमता या आपण पाहतो का या देशामध्ये चालू आहे. मग ही पत्त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं. याच्यानंतर 15 दिवसानंतर प्रत्येक पोलीस स्टेशन समोर प्रहार जुगार खेळणार आहे, ऑफलाईन जुगार. ऑनलाईन जुगार अदानी अंबानी अशा मोठ्या व्यापाऱ्यांचे चालू आहे, तसा सामान्य माणसाचा जुगार चालू ठेवा. एक तर दोनही बंद केले पाहिजे. म्हणजे आता आपण हा जे पैसे आहे हे मोठ्या उद्योगपत्याकडे चालले, त्याच्यातून पुन्हा सरकारकडे येत आहे. म्हणजे गावातल्या माणसाला ऑफलाईन खेळण्याला बंदी आणि ऑनलाईन मात्र उद्योगपत्यांना खेळण्याची सुविधा जे निर्माण केली आहे. आता 15 दिवसांना प्रत्येक पोलीस स्टेशन समोर आम्ही जुगार खेळू. नाही, मला असं वाटतं का पोलिसांनी कारवाई केली बरोबर आहे, कारण कायदा ऑफलाईन जुगार खेळता येत नाही, कायदा ऑनलाईन जुगार खेळायला परवानगी देतं. त्याच्यानं त्यांनी केलेल्या कारवाईच्या बद्दल आमची काही नाराजी नाही आहे. पण हे आंदोलन आम्ही पुन्हा लोकांसमोर नेऊ, लोकांच्या हे लक्षात आणू का अशा पद्धतीची कारवाई का होतं, ऑनलाईन खेळायला परवानगी भेटतं आणि ऑफलाईन खेळायला परवानगी भेटत नाही, दोनही बंद करा. हा प्रश्न लोकांपर्यंत न्यायचा आहे.
या जुगारांच्या ज्या जाहिराती आहेत ते मोठमोठाले सेलिब्रिटीज जे आहेत ते करत असतात.
नाही, मला वाटतं त्यांच्या विरोधात मी आवाज उठवला होता. सचिन तेंडुलकर ते आम्हाला त्याच्या बाबतीत अभिप्राय देणार होते. त्यांनी अधिक 15 दिवस आम्ही वाट पाहू, नाही दिलं तर पुन्हा त्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करू.
त्यांच्या घराच्या इथे जाऊन करणार आहात का जुगार खेळणार?
घर असेल, अधिक काय असणार, कुठं त्यांचं ऑफिस असेल तिथं करू.
आता एक लिंक मी तुम्हाला दिली होती, ती तुम्ही पाहिली असेल. या लिंकमध्ये प्रहार संघटनेचे आमदार bachukadu यांनी आवाज उठवलेला आहे. असे जे ॲप्स आहेत या ॲपच्या विरोधात त्यांनी आवाज उठवलेला आहे आणि तो खरोखरच किती चांगला आहे हे थोडंसं आपण पाहूया. तर या ॲपनं आपल्या आयुष्यामध्ये काय काय नुकसान होतं. आता मी कोणत्याही ॲपचं नाव घेत नाही, असे भरपूर सारे गेमिंग ॲप्स आहेत, त्याचबरोबर जुगार खेळण्याचे सुद्धा ॲप्स इथे उपलब्ध आहेत आणि या सगळ्या ॲपमुळे आपलं काय काय नुकसान होऊ शकतं. तर सगळ्यात महत्त्वाचं की पहिलं आपलं मानसिक नुकसान होतं. याचं मानसिक नुकसान असं होतं की पहिला व्यसन लागतं. आता ते व्यसन कसं लागतं? एक बॉक्स नावाची संकल्पना आहे ज्यामध्ये तुम्हाला जिंकत राहण्याची सवय लागलेली असते आणि त्यामध्ये जिंकत जिंकत थोडंसं नेलं जातं आणि एका ठराविक टप्प्यानंतर तुम्हाला मोठ्या प्रमाणात हरवलं जातं. अशी संकल्पना यामध्ये वापरली जाते आणि यातून तुमच्याकडून पैसे तिथे काढले गेलेले जातात आणि याचं लोकांना व्यसन लागतं आणि लोकांनी यामध्ये लाखो रुपये गमावलेले आहेत. म्हणून हे व्यसन लागण्याची देखील शक्यता असते. दुसरं असतं चिंता आणि नैराश्य येतं. यामध्ये लोक भरपूर सारे पैसे गुंतवतात आणि ते हरतात आणि यामुळे चिंता आणि नैराश्य त्यांना येतं, कारण ते पैसे परत कसे उभे करायचे हे त्यांना अजिबात दिसत नाही. तिसरी गोष्ट आहे राग आणि आक्रमकता वाढते. अशी जी लोकं असतात जी सतत सतत अशा गेम्स वगैरे खेळत असतात, सतत सतत पैसा गुंतवून जुगार खेळत असतात, यांच्यामध्ये राग आणि आक्रमकता वाढीस लागते आणि याच्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण देखील वाढू शकतं. तिसरं एक नुकसान होतं की अशी लोकं समाजापासून विलिप्त राहत असतात, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यापेक्षाही छोटंसं किंवा अगदी आपण म्हणूया की छोट्या मुलांच्यापर्यंत हे कसं पोहोचलेलं आहे. आत्ताचं यूथ जर काय आपण पाहिलं किंवा अगदी टीनेजर्सची जर काय मुलं जर काय आपण पाहिले असतील तर त्यांच्या हातामध्ये पण आता मोबाईल आलेला आहे आणि तेही कुठे ना कुठेतरी या ॲपला बळी पडलेले आहेत. भरपूर वेळेला त्यांच्या हातामध्ये ते मोबाईल असतात, गेमिंगद्वारे सुद्धा काही वेळेला पैसे गुंतवावे लागतात आणि त्याच्यातून गेम खेळावी लागते. सो याच्यामधून यूथ असेल किंवा आताचे टीनेजर्स असतील याला बळी पडलेले आहेत, म्हणजे आपली अख्खी पिढी याला बळी पडलेली आहे असं आपण म्हणू शकतो. याच्या पुढे आपण आर्थिक नुकसान कसं काय होऊ शकतं हे थोडंसं आपण पाहणार आहोत. या ॲपसाठी पैसे गुंतवण्यासाठी भरपूर लोक कर्ज काढतात. कर्ज काढल्यामुळे त्यांच्याकडे गरिबी येते. कर्ज काढल्यामुळे संपत्तीचं त्यांचं नुकसान होतं. भरपूर साऱ्या अशा गोष्टी सांगता येतील की आर्थिक नुकसान त्यांचं होत असतं. परंतु आज आपण जास्तीत जास्त फोकस करणार आहोत ते म्हणजे मानसिक आरोग्य या विषयावर.
या सगळ्यांच्या मधून तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की मानसिक आरोग्याला हे सर्व काही घातक आहे. मी खास bachukadूंना याच्याद्वारे थोडंसं आवाहन करू इच्छितो की तुम्ही आवाज उठवलेला आहे, तो खूप छान आवाज उठवलेला आहे. आमचा सर्वांचा तुम्हाला पाठिंबा आहे. पाठिंबा असेल तर नक्की खाली पाठिंबा आहे म्हणून तुम्ही सर्वजण कमेंट करू शकता. हा व्हिडिओ जर का त्यांच्यापर्यंत पोहोचला तर खूप छान होईल, कारण याद्वारे मानसिक आरोग्याचं भरपूर नुकसान होत आहे. अशी लोकं आहेत ते नैराश्याच्या मध्ये जात आहेत आणि पुढे आत्महत्या देखील करत आहेत. आणि bachukadu, मी तुम्हाला खास सांगू इच्छितो की महाराष्ट्र हे आत्महत्यांच्या मध्ये एक नंबर आलेला आहे आणि ही आपल्याला लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि याच्या पाठीमागे हे ॲप म्हणजे हे जुगार कुठे ना कुठेतरी कारणीभूत आहे. या ॲपला जर काही थांबवायचं असेल तर आपण काय काय पावले उचलू शकतो. आता आमदार bachukadu हे तिकडे पावले उचलत आहेत, त्यांना तर आपण पाठिंबा दिलेलाच आहे. जर आपल्या आसपास जर काय तुम्ही हे ॲप खेळणारे जर काय लोक दिसत असतील तर त्यांना ते डिलीट करायला सांगा. तुमच्या मुलांची मोबाईल चेक करा, यामध्ये असे काही ॲप्स तुम्हाला दिसत आहेत का ते पहा, ते सुद्धा डिलीट करायला सुरुवात करा. याच्याविषयी जास्तीत जास्त निगेटिव्हिटी समाजामध्ये पसरवा. सर्वात मोठं जर हत्यार कोणतं असतं तर माउथ पब्लिसिटी असते. माउथ टू माउथ तुम्ही जर का इतरांना पब्लिसिटी केलात की अशी ॲप तुम्ही घेऊ नका, अशा ॲप्समुळे असं असं नुकसान होतं, अशा अशा नैराश्यात लोकं जातात आणि आत्महत्येला देखील बळी पडत आहेत, हे जर का त्यांना तुम्ही समजावून सांगू शकलात तर नक्कीच लोकं हे ॲप कमी वापरतील आणि परिणामी अशा कंपनींचं नुकसान जास्तीत जास्त होईल. आणि खास करून मी bachukadूंना आणखीन एकदा आवाहन करतो की हे कोणत्याही स्वरूपाचं जुगार किंवा या घटकेत न बसवण्यापेक्षा मानसिक आरोग्यासाठी आलेला एक क्रायसिस किंवा मानसिक आरोग्यावर आलेलं एक संकट म्हणून हे ॲप तुम्ही बंद करू शकता. याची जी कंप्लेंट आहे ते आरोग्य विभाग असतात, आरोग्य विभागाचे जे अधिकारी असतील किंवा इव्हन मी म्हणेल मंत्री असतील त्यांच्यासमोर ही गोष्ट न्या की ह्या ॲपमुळे मानसिक आरोग्याचं जास्त नुकसान होत आहे म्हणून हे ॲप बंद करावं. जसं कोरोनाच्या काळात आरोग्याचं कारण देऊन सर्व काही बंद केलं गेलं होतं, तसंच हे देखील एक आरोग्याचं कारण देऊन आपण हे बंद करू शकतो. सो तुम्ही सर्व व्ह्युअर्सने देखील हे लक्षात ठेवा की हे ॲप आपल्या मोबाईलमधून डिलीट करायचं आहे, इतरांच्या मोबाईलमधून देखील डिलीट करायचं आहे आणि याच्या विरोधात आपण जनजागृती करायची आहे. धन्यवाद.